देशात काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरनं वादळ उठलेलं असतानाच उद्या आठ एप्रिल रोजी भाजपचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं राम मंदिर निर्माण, जम्मू काश्मीरमधील थ्री सेव्हन्टी कलम रद्द करणं आणि समान नागरी संहिता रद्द करण्यासंदर्भात उल्लेख असण्याची शक्यता वर्तवली जाते. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात न्याय योजना आणि देशद्रोहाचं कलम रद्द करण्याच्या मुद्द्यावरती भर देण्यात आला. त्या पार्श्वभूमीवरती आता भाजप देशवासियांना कोणती नवी आश्वासनं देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर भाजपची सडकून टीका. जाहीरनामा नव्हे, पाकिस्तानचं षडयंत्र.
का ढकोसला पत्र पाकिस्तान की साजिशों का योजना पत्र है.
काँग्रेस आणणार न्याय योजना.
बीस प्रतिशत परिवारों को साल का बहत्तर हजार रुपए मिलेगा.
भाजप काय देणार? पुन्हा एकदा राम मंदिराचं आश्वासन. तीनशे सत्तर कलम रद्द करणार. समान नागरी संहिता रद्द करणार. पहिल्या टप्प्यातील मतदानापूर्वी देशातील जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी काँग्रेसनं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. हम निभाएंगे अशा नावाच्या या जाहीरनाम्यामध्ये किमान उत्पन्न योजना, रोजगार आणि शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र अर्थसंकल्पासह पाच मोठ्या घोषणा करण्यात आल्या. एकशे एकवीस ठिकाणांना भेट देऊन लोकांच्या भावना गरजा समजून घेऊन जाहीरनामा तयार केल्याचा दावा काँग्रेसतर्फे करण्यात येतोय. काँग्रेसचं चिन्ह पंजा असल्यानं त्यांच्या जाहीरनाम्यातही पाच प्रमुख सूत्र आहेत. त्यानुसार भाजपच्या जाहीरनाम्यातही पाच प्रमुख मुद्दे असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. काँग्रेसचा जाहीरनामा वर्सेस भाजपचा जाहीरनामा. एक, न्याय. वीस टक्के गरीब जनतेला वर्षाला बहात्तर हजार रुपये देणार. राम मंदिर, घटनेच्या चौकटीत राम मंदिर निर्माण. दोन, रोजगार. सरकारी नोकऱ्यांमधील बावीस लाख जागा भरणार. कलम तीनशे सत्तर, जम्मू काश्मीरातील वादग्रस्त कलम रद्द करणार. शिक्षण, जीडीपीचा सहा टक्के भाग शिक्षण क्षेत्रासाठी. शेतकरी लाभदायी योजना. राष्ट्रीय सुरक्षा, देशातली एकजुटता वाढावी यासाठी प्रयत्न. महिला आणि गरिबी, महिला आणि गरिबांसाठी मोठ्या घोषणा. शिक्षण, बारावी पर्यंत लष्कराचं शिक्षण अनिवार्य. देशद्रोहाचं कलम रद्द करणार. काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरून भाजपनं टीकेची झोड उठवली होती. तीनशे सत्तर रद्द करण्यावरून मोठा गदारोळ उठला होता. आता भाजपच्या जाहीरनाम्यात कलम तीनशे सत्तर हटवणं हा मुख्य अजेंडा असणार आहे.
या कलमानुसार जम्मू काश्मीरला स्वायत्त राज्याचा दर्जा आणि विशेष अधिकार आहेत. भारताचा नागरिक काश्मीरमध्ये स्थायिक होऊ शकत नाही. दुसऱ्या राज्यातील नागरिक इथे संपत्ती खरेदी करू शकत नाही. संरक्षण, विदेश आणि दळणवळणाशी संबंधित प्रकरणांमध्येच कायदा बनवण्याचा अधिकार. इतर कायदे लागू करण्यासाठी त्यांना राज्य सरकारची परवानगी घेणं आवश्यक.
शहाऐंशी पासून राम मंदिरचा प्रश्न आहे. मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. गेल्याही जाहीरनाम्यामध्ये होतं, त्या अगोदरच्याही जाहीरनाम्यामध्ये होतं. तीनशे सत्तर कलम गेल्याही जाहीरनाम्यामध्ये होतं, याही संदर्भामध्ये चालूच आहे. राजकारण करायचं, त्याचा स्वार्थ त्या ठिकाणी स्वतःचा साध्य करून घ्यायचा आणि इतके हीन पातळीवरती चाललेला आहे भारतीय जनता पक्ष. मला असं वाटतं कधीतरी दया येते भाजपच्या नेत्यांची.
तो जो आहे उद्वेग की राम मंदिराच्या बद्दल, रामाबद्दल प्रेम एकदम उन्मळून येतं. मग शेवटी मग काय होतं होतं की ते रामाची मूर्ती बनवू, मंदिर राहिलं साईडला, आणि मग वेगवेगळ्या घोषणा अशा होतात की आम्ही नामाकरण करू, या रेल्वे स्टेशनचं असं करू, तसं करू. पण मेन मुद्दा जो आहे राम मंदिराचा, त्या मुद्द्यावर सरकारला कायद्याच्या अडचणी आहे हे सरकार जाणतं. आणि जर सरकारने अध्यादेश आणला तर तो कोर्टात राहणार नाही, कारण नुसतं अध्यादेश आणणं हे काम नव्हे. तो अध्यादेश सहा महिन्याच्या आत तुम्हाला त्याचं त्याचं म्हणजे कायद्यात रूपांतर करायला हवं. दोन्ही हाऊसमध्ये हा बिल पास होऊ शकत नाही, राज्यसभेमध्ये मेजॉरिटी नाही, सगळ्यांना माहीत आहे.
काँग्रेसनं न्याय योजनेअंतर्गत केलेली बहात्तर हजार देण्याची घोषणा आणि देशद्रोहाचं कलम हटवण्याची घोषणा यावर भाजपच नव्हे तर इतर घटकातूनही नाराजी व्यक्त करण्यात आली होती.
पण हे चुकीचे आहे एकदम. जर ते स्वतःच जर देशद्रोहाचा जो कलम आहे आम्ही रद्द करू म्हणतायत, म्हणजे देशद्रोह करणाऱ्यांना बढावा देण्याचाच प्रकार झाला. त्यामुळे ते पूर्णतः चुकीचे आहे आणि त्यामुळे पूर्ण ते जो देशद्रोही कारवाया करणारे आहेत त्यांना प्रोत्साहित केल्यासारखा हा काम होईल, म्हणून हे चुकीचे वाटते. आमच्या कायद्याच्या भाषेमध्ये हे कुठेतरी चुकीचं आहे आणि अशा पद्धतीने त्यांना करता येणार नाही.
ते सत्तावीस कोटी लोक हे ज्यांचं उत्पन्न हे केवळ बारा हजारच्या आत आहे किंवा सहा हजारापर्यंतच आहे, अशा लोकांना आयडेंटिफाय करून, टार्गेट करून त्यांच्या खात्यामध्ये जर सहा हजार रुपये जमा करता आले दर महिन्याला, तर तो पैसा कन्झम्पशनमध्ये जाईल, म्हणजे खर्च होईल. तर एकूण अर्थव्यवस्थेमध्ये अशा सत्तावीस कोटी, वीस ते सत्तावीस कोटी लोक यांच्याकडून सरकारी खजिन्यातून जमा होणारा पैसा, परंतु तो नंतर हा अर्थव्यवस्थेने पुन्हा फिरणार असल्यामुळे तो मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्माण करणारा होईल.
काँग्रेसचा जाहीरनामा धोकादायक आहे असं भाजपला वाटतंय. त्यावर भाजपचा उपाय काय हेही जनतेला आता कळेल. मात्र सत्ता येताच शब्द फिरवला जातो हा गेल्या सत्तर वर्षांचा अनुभव आहे. त्यामुळे जाहीरनाम्यात काहीही लिहिलं तरी ते सत्यात कसं उतरणार याचा विचार होणं जास्त गरजेचं नाही का? वैशाली मालेवारसह bureau report, T V nine Marathi.